बघा, 4 किलो साखरेची किंमत 128 रुपये असेल तर 7 किलो साखरेची किंमत किती? साखर किलोग्रॅममध्ये जास्त असेल तर किंमत जास्त, साखर किलोग्रॅममध्ये कमी असेल तर साखरेची किंमतसुद्धा कमी असणार. लेकरांनो, या प्रश्नामध्ये समचलन हा प्रकार दिसून येतो आणि समचलनावरील उदाहरणं सोडत असतानाच सूत्र x1 भागीला y1, दुसऱ्या राशीतील x2 भागीला y2, ह्या त्या दोन राशी. आता ही मांडणी कशी करायची हो? तर 4 भागीला 28 म्हणजे हे झाले x1 y1 पहिल्या राशीतील. इथं बराबर चिन्ह, प्रश्न 7 किलो साखरेची किंमत किती, हे किलो हा प्रश्न, हे दुसऱ्या राशीतील x2 आणि y2, अशा पद्धतीची ही मांडणी करा. इथं या दोन राशींचा त्रिराशिक पद्धतीनं गुणाकार, जसं की 128चा गुणाकार या 7 सोबत आणि इथं 4चा गुणाकार या प्रश्नासोबत. ओके, लक्षात यायला तुमच्या? बघा, 4 तिरी 12 आणि 4 दोन्ही 8, इथं गुणीला 7 उरले. हा गुणाकार म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. 7 दोन्ही 14, 1, 7 तिरी 21 आणि 1 22. 224 रुपये ही 7 किलो साखरेची किंमत असेल, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं. ओके.